एकपात्री अभिनय स्पर्धा 2026च्या पार्श्वभूमीवर मोफत प्रशिक्षण. गडहिंग्लज इथं 20 स्पर्धकांचा उत्स्फूर्त सहभाग. रंगमंचावरील वावर आणि आत्मविश्वास वाढीवर भर.
कैलासवासी रत्नमाला घाळी वहिनी स्मृतिदिनानिमित्त आयोजित करण्यात आलेल्या एकपात्री अभिनय स्पर्धा 2026च्या पार्श्वभूमीवर गडहिंग्लज येथे मोफत अभिनय प्रशिक्षण शिबिर उत्साहात पार पडले. गडहिंग्लज नगर परिषद आणि गडहिंग्लज कला अकादमी यांच्या संयुक्त विद्यमाने आयोजित या शिबिरात एकूण 20 स्पर्धकांनी सहभाग नोंदवला. या प्रशिक्षण शिबिरात गडहिंग्लज कला अकादमीचे अध्यक्ष शिवाजी पाटील यांनी बालकलाकारांना सविस्तर मार्गदर्शन केले. अभिनयाच्या माध्यमातून व्यक्तिमत्व विकास कसा साधता येतो, रंगमंचावरील वावर, संवादफेक, देहबोली, भावाभिव्यक्ती तसेच आत्मविश्वास वाढवण्याची तंत्रे त्यांनी सोप्या आणि प्रभावी पद्धतीने समजावून सांगितली. एकपात्री अभिनय स्पर्धेच्या दृष्टीने विषय निवड, पात्रांची मांडणी, सादरीकरणातील सातत्य, वेळेचे भान आणि प्रेक्षकांशी संवाद साधण्याच्या विविध पैलूंवरही सखोल मार्गदर्शन करण्यात आले. प्रशिक्षणानंतर झालेल्या चर्चासत्रात विद्यार्थ्यांच्या शंका दूर करण्यात आल्या. या शिबिराला विविध शाळांमधील शिक्षक उपस्थित होते. अशा उपक्रमामुळे विद्यार्थ्यांमधील सुप्त कलागुणांना वाव मिळून त्यांचा आत्मविश्वास वाढतो, अशी भावना त्यांनी व्यक्त केली. कार्यक्रमाच्या शेवटी अरुण पाटील यांनी उपस्थितांचे, मार्गदर्शकांचे तसेच सहभागी विद्यार्थी आणि शिक्षकांचे आभार मानले.
अधिक माहिती आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आमचे चॅनल सबस्क्राईब करा.